भविष्यातील शेती तंत्रज्ञानाचे जगातील सर्वात मोठे प्रात्यक्षिकावर आधारित कृषी प्रदर्शनास आता शेवटचे दोनच दिवस उरले असून शनिवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. अभूतपूर्व प्रतिसादात महाराष्ट्राच्या जवळजवळ सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी प्रदर्शनास उत्स्फूर्त भेट देऊन प्रगत तंत्रज्ञानाची माहिती घेतली असून तुफान प्रतिसादात प्रदर्शन सुरू आहे. शेजारील राज्य कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणासह भारतातून शेतकऱ्यांची प्रदर्शनास तुफान प्रतिसाद लाभत आहे. ए आय तंत्रज्ञान आधारित ऊस एकरी दोनशे टन उत्पादन, ए आय आधारित तूर, मका, केळी, कांदा पिकांचे प्रात्यक्षिके, पशु पक्षी अश्व प्रदर्शनास शेतकरी पसंती दर्शवित आहेत. प्रदर्शन रोज सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू असून शनिवारी प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, माजी मंत्री एकनाथ खडसे, हर्षवर्धन पाटीलसह अनेक आजी माजी मंत्री, आमदार, खासदार यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉलला भेटी देत प्रदर्शनाची प्रगत तंत्रज्ञानाची ए आय आधारित ऊस, तूर, केळी, कांदा, मका पिकांची माहिती घेतली आहे. प्रदर्शनात विविध जातींचे अश्व, गाई, म्हैस, कोंबड्या, शेळ्या, कुत्रे, पशुपक्ष्यांच्या प्रदर्शनाला शेतकरी तुफान प्रतिसाद देत आहेत. त्याचबरोबर विविध प्रद अश्वांच्या स्पर्धा देखील या ठिकाणी संपन्न झालेल्या असून शेतकरी बांधवांनी यास प्रतिसाद दिलेला आहे. या प्रदर्शनामध्ये विविध कंपन्यांच्या प्रगत शेती अवजारे पाहण्यास शेतकऱ्यांची पसंती असल्याचे दिसून येत आहे. या संपूर्ण प्रदर्शनाचे काटेकोरपणे नियोजन व संयोजन ट्रस्टचे चेअरमन राजेंद्र दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी श्री निलेश नलवडे व त्यांच्या सर्व टीम करीत आहे. प्रदर्शनाचा शनिवार चोवीस जानेवारी हा शेवटचा दिवस असून आता प्रदर्शनास केवळ दोनच दिवस शिल्लक आहेत.
जिकडं तिकडं सुसाट सुटलं.
कृषी कच आलं या वार.
जिकडं तिकडं सुसाट सुटलं, कृषी कच आलं या वार.
चला पाहूया घरी नेऊया शेतीचं टेक्निक न्यार. चला पाहूया घरी नेऊया शेतीचं टेक्निक न्यार. दुनिया भारी र किमिया न्यारी र आलं या दारी राजा र. कृषिक कृषिक आलं आलं, कृषिक कृषिक आलं र. कृषिक कृषिक आलं आलं, कृषिक कृषिक आलं.